नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंना, दादांना, स्वामी भक्तांना. कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल. आज गुरुवार आहे, गुरुवार आहे, स्वामी सेवेमध्ये रममाण असाल, तुमच्या इतर कामात बिझी असाल, त्यातून पण वेळ काढून माझा व्हिडिओ बघत असाल अशीच अपेक्षा करते. तर आज गुरुवार आहे आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा गुरुवारच्या. महाराजांचरणी एकच प्रार्थना करते, जे माझे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना आणि माझ्या कुटुंबातील सदस्यांना खूप सुखी आणि आनंदमय जीवन दे, हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते. इतरांच्या सुखातून जर का आपल्याला सुख भेटत असेल तर इथं प्रार्थना करायला काहीच हरकत नाही. दिल्याने वाढतं, म्हणजे दान करा धन मिळेल, कर्म करा पुण्य मिळेल, असं म्हणजे आपल्या गाडगे बाबांनी बरंच वाक्य आपण शाळेत शिकलो तर आहेत. आणि इथे मी ते सांगणार नाही, पण उद्याची तयारी तुम्ही केली असेल, आज जाणारे स्वामी समर्थ महाराजांच्या मठात गेले असतील. माझी इच्छा होती पण परिस्थिती अशी आहे की मी आता घराच्या बाहेरही जाऊ शकत नाही. खूप पाऊस आहे भयानक. तर खिडकीतून तुम्हाला मागे माझ्या देवारा आहे, देवाऱ्याच्या मागे खिडकी आहे, दिसत असेल. पाऊस खूप डेंजर आहे सध्या, तर सगळीकडे चिखल वगैरे असं आहे. आज गुरुवार असून सुद्धा मला सकाळची देवपूजा करायला 1:30 वाजली. आता का तेही सांगते. सकाळी उठले, बाहेरचं झाडून वगैरे काढलं, अंगणात पाण्याचा शिंपडा टाकला, त्यानंतर घरात आले, आंघोळ वगैरे केली, टॉयलेट क्लीन केलं, त्यानंतर परत आंघोळ केली आणि देवपूजेला लागावं म्हटलं की पाणी आलं आणि त्यानंतरच लेकरं उठले. आता देवपूजा करायला बसले आणि मी लेकरं सगळे उठले तर ते देव घेऊन बसतात आणि मला काही सुधरूही देत नाहीत. म्हणजे वेदिका असो किंवा गोल्या असो, म्हटलं आता स्वयंपाकालाच लागावं. तसं पण आज गुरुवार आहे, कमी स्वयंपाक होता, चपात्या आणि भेंडीची भाजी, म्हणजे वेदिका आणि माझ्या गोल्यापुरतं थोडंसं करायचं होतं, 5-7 चपात्या फक्त, कारण की त्यांचा आज गुरुवार आहे. मग त्यांच्यासाठी मी शेंगदाण्याचे लाडू रात्रीच बनवून ठेवले होते, जे की ते सकाळी खाऊन जातात. आणि दुपारी असते साबुदाण्याची खिचडी. सकाळचं सगळं काही आवरलं आणि त्यानंतर कपडे पण आज भरपूर होते धुवायला, त्यांचे कामाचे असतील, टॉवेल असतील, असं बरंच काय. कपडे धुतले. गोल्या त्यात खूप रडतो, कारण की त्याच्या पोटाला वेदिका काय झालंय का, हा झालाय कराटा झालाय त्याच्या पोटाला. इकडे आमच्याकडे बँड म्हणतात ते, सातारमध्ये कराटा म्हणतात, आमच्या बीडकडे बँड म्हणतात त्याला. आणि त्यातनं ती घाण रोज थोडी थोडी निघते, अंगावरती काटा येतोय ते घाण काढताना, पण नाईलाज आहे, तोही खूप रडतो. असा खेळतो, इतका खेळतो, वाटणार पण नाही त्याला काय म्हणजे पोटाला हा वगैरे झालाय की काय. खूप छान खेळतो, पण त्याच्या पोटाला मात्र धक्का लागून देत नाही, थोडंसं अंतर ठेवतो, असं झालेलं आहे. आणि देवपूजाला मी 1:30 वाजता बसले देवपूजेला. दुपारी 1 वाजता जेवण केलं, 1:30 वाजता देवपूजेला बसले. आता म्हटलं देवपूजा करून घ्यावं, म्हणजे ही 2 वाजता येते, तरी पण ही 2:30 वाजता आली म्हणून माझी देवपूजा चालली. वेदिका 1 वाजून 15 मिनिटांनी मी देवपूजेला बसले होते. देवपूजेला एवढं सगळं साफ केलं, त्यानंतर साफ केल्यानंतर देवपूजेला बसले 1:30 ते 2:30, म्हणजे एवढा वेळ लागला मला सगळं क्लीन करायला. दरवाजा पुसायचा, उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन, बाहेर परत हळदीचं पाणी टाकलं, शिंतोडं टाकलं, तुळशीचं पूजन करून घेतलं, उंबऱ्याचं, दरवाजाचं सगळं क्लीन केलं. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच की पुढं मी काय काय नक्की केले. दरवाजा असेल, उंबरा असेल, तुळशी माता असेल, देवघर असेल, याला मला 1-1.5 तास सहज जातो. कोणी काय पण म्हणू देत, पण मला तेवढा वेळ जातो, मी वेळ घेते तेवढा. 2:30 वाजता हे आले, मी वातउदबत्ती सुद्धा राहिली होती देवबाप्पाची करायची. सगळ्यात अगोदर म्हटलं आता ते आले तेव्हा मी उंबरठ्याचं पूजन करत होते, ते करून घेतलं आणि परत आत आले. पहिला साबुदाण्याची खिचडी बनवून ठेवली, त्यांचं ते खातील, नंतर मग माझं मी राहिलेलं देवपूजा करून घेईल. आणि मग साबुदाण्याची खिचडी बनवली आणि मग परत तर दिवा अगरबत्ती वगैरे जे काय असेल ते मी ते करून घेतलं. आणि नंतर मग परत अजून भांडी पडली घासायला, सकाळचं धुणं भांडी सगळं क्लीन वगैरे केलं. तर आत्ता अजून डबल तेच दुपारी, आणि परत ते आवरलं आत्ता. आणि परत नंतर गोल्याला आंघोळ घातली, परत तो रडायला लागला कारण की त्याच्या जखमेला हात लागला, मग त्यातून घाण निघत होती. परत पप्पा कामाला जाता जाता थांबले कारण की तो खूप रडत होता, पप्पा मम्मी पप्पा मम्मी, म्हणजे कुणाकडे जावं त्याला तेही कळत नव्हतं, असं चाललेलं त्याचं. मग पप्पा कशी झोपे गेला शेवटी. आता तो झोपलाय म्हणून मी आता व्हिडिओ बनवते. आता माझी सगळी कामं आवरलेत आणि आत्ता तुम्हाला टायमिंग सांगते बघा, 4 वाजून 1 मिनिट झालाय. आता तुम्हाला इथे स्क्रीनवरती उलटं दिसत असेल, 4 वाजून 1 मिनिट झालाय. वेदिका खेळते, तीही शाळेतून आली, 2ला सुटती, पण ती म्हणली मला खेळायचंय म्हणून 2:30 वाजेपर्यंत ती थांबलेली, म्हणून देवपूजा तरी माझी शांत चित्तेने झाली. मलाही खरं सांगते प्रामाणिकपणे, मी देवपूजा करत असताना मला एकदम शांत असावं.
मी एक विचारात बसलाय.
होय.
मी थांबतच नाही.
शांत देवपूजा केली तर मला ते कुठंतरी समाधान वाटतं. आणि मी अक्षरशः आज सांगते, देवपूजाला बसले आणि श्री माझ्यासोबत होता ना गोलू, तर तो काय म्हणत होता, मम्मी अक्कोला जायचंय, अक्कलकोटला जायचंय. स्वामींची मूर्ती घेतली त्यांनी, समोर ठेवली, पाया पडली, मला म्हणतोय विनंती मम्मी. आता 1.5 वर्षाचं बाळ किती बोलू शकतो तुम्ही मला सांगा, खूप बोलतो. मम्मी विनंती, आपल्याला अक्कूला जायचंय, अक्कलकोटला जायचंय, म्हणजे त्याची भाषा ती अक्कलकोटला जायचंय असं तो बोलत होता. मूर्ती घेतली, मूर्तीची चिप्पी घेतोय, मूर्तीला असं मिठीत मारतोय, त्याला काय करू काय नाही असं झालंय. परत असं असं करतोय, म्हणजे जे मोठ्यांना समजणार नाही तो ते स्वामींची मूर्ती घेऊन करत होता. अगोदर तर फोटो घेऊन बसलेला, परत त्यानंतर गणपतीचा फोटो घेऊन बसला, परत तो देवघरात ठेवला, कारण की मी देवघर वगैरे सगळं खाली घेतलं होतं क्लीन करायला आणि त्याने ते चालू केलं. मी तसंच फोन पप्पांना लावला त्याच्या आणि असं म्हणतोय. आणि त्याने गेले 8 दिवस झालं रोज म्हणतोय मम्मा अक्कलकोटला जायचं, पण पाऊस खूप आहे, मुलं घेऊन जाणं कसं जायचं आता मला हे कळना झालंय अक्कलकोटला. आणि बघूयात तरी पण त्याचं रात्रंदिवस झोपेतून उठला तरी त्याचं तेच आहे, स्वामी कुठे आहेत, देवाऱ्याकडे हात दाखवतो, मोबाईलमध्ये लावून द्या म्हणतो आणि ब्रूम जायचंय अक्कलकोटला, असं तो सारखं त्याचं नेहमीचं चालूच आहे. आता त्याने खूप हट्ट धरलाय अक्कलकोटला जायचंय, अक्कलकोटला जायचंय. वाटतंय जाऊन यावं, कारण की मुलांना स्वामींचं दर्शन घडवणं आणि घडवून आणणं खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि संस्कार त्यांना मुळात चांगले लागतात. आपल्या गुरुमाऊलींचं जे काही संस्कार आहेत, जे काही जप तप नामस्मरण आहे, त्यात खूप जास्त पॉवरफुल शक्ती आहे. आणि ते माझ्या घरात वातावरण तसं आहे म्हणून त्यांच्यात सुद्धा ते घडतंय. त्यांचे वडील असतील, म्हणजे वेदिका असेल, गोलू असेल, घरात वातावरणच असं असतं की फक्त स्वामींचा विचार, बाकी नाही काय. आम्ही निगेटिव्ह गोष्टी घरात ठेवत नाही, थोडंसं चालतं एवढं तेवढं, पण ते लगेच आम्ही विसरून जातो. फक्त येऊन जाऊन स्वामी स्वामी स्वामी. आणि त्याच्यामुळं सुद्धा मुलांना सुद्धा मी म्हणेल वेध लागले ते स्वामींकडे जायचं.
आता मी जे ह्याला हात लावले ना, हे काय आहे ते मला माहीत नाही. गेले 2 वर्ष झाले मी ह्याला देवाऱ्यावर पूजते. आणि मिस्टरांना म्हणजे मिस्टरांच्या दुकानामध्ये कोणीतरी आले होते आजोबा म्हणे, आणि त्यांनी ते त्यांना दिलंय. म्हटलं की देवाऱ्यात त्याला पूजा खूप भारी असतं.
हे वेदिका गोडा खेळते. कुठं जायचं म्हणाला का गोलू?
अक्कलकोटला.
रोज म्हणतो ना?
म्हणतो मध्ये का बसून जायचं म्हणलं.
हो, ST मध्ये बसून जायचं म्हणतो.
हो, आणि आपलं सामान पॅक करायला म्हणतो.
होय, रोज म्हणतो ना.
हा. हो, रोज म्हणतो गावाला करायला.
रोजच आहे हे, एका दिवसाचं असं नाही. पण चला, काय असेल ते असेल.
उद्यापासून आपली स्वामी सेवेला सुरुवात होणार आहे 21 दिवसाची, आणि नक्की तुम्ही करा. खूप वेळात वेळ काढून मी आजचा व्हिडिओ इथे बनवते फक्त माझ्या स्वामी सदस्यांसाठी, जे काही स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी. स्वामीमय व्हा, स्वामीमय घडवा आणि स्वामीमय बना, एवढीच मी तुम्हाला प्रार्थना करते. आणि माझी जी आजची देवपूजा आहे तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणारच आहे, सो तुम्ही ते बघा कसं वाटतंय. आणि हे मी प्रत्येक गुरुवारी करते. कधी कधी पिरियड्स किंवा इतर प्रॉब्लेम असतील तर तेव्हा मी नाही करत आहे, पण करते. आणि पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तेव्हा सुद्धा करते. खूप चांगलं असतं. हळद दान करा, पिवळे फळं दान करा, केळी दान करा, जेवढं शक्य होईल तेवढं करा. हळदीचं उंबरठ्यावर लेपन करा. आणि साध्या साध्या गोष्टी आहेत, अगदी 5-10 मिनटं लागत नाही एवढं सगळं करायला, पण त्या आपण करत नाहीत. आवर्जून करा, बघा नक्कीच छान वाटेल. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या एंडला नक्की सांगा. चला बाय.